समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी येथील भीम अनुयायांनी मिरवणुकीदरम्यान दाखवली माणुसकी. अचानक आलेल्या रुग्णवाहिकेला करून दिला तात्काळ रस्ता मोकळा. अचानक आलेल्या रुग्णवाहिकेला तात्काळ रस्ता मोकळा करून देत भिलवडीतील भीम अनुयायांनी माणुसकीचे दर्शन घडवले. घडले असे की रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी भिलवडी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या जल्लोषामध्ये साजरी करण्यात येत होती. भिलवडी पंचशील नगर येथून निघालेली मिरवणूक रात्री आठच्या दरम्यान भिलवडी मुख्य बाजारपेठेमध्ये आली. यावेळी आठवडी बाजार असल्याने रस्त्यावरती व्यावसायिक व ग्राहकांनी आधीच गर्दी केली होती. वाहतूक ही याच मार्गावरून सुरू होती. त्यातच लहान मुले, मुली, युवक, युवती यांच्यासह निघालेल्या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात स्त्रियांची देखील गर्दी होती. अबालवृद्ध या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. दरम्यान यावेळी भिलवडी येथील एका युवकाचा अंकलखोप परिसरामध्ये अपघात झाला. त्याची माहिती मिळताच भिलवडीतील रुग्णवाहिका घेऊन चालक आशिष उर्फ सनी गायकवाड व जायंट्स ग्रुपचे अध्यक्ष सुबोध वाळवेकर हे तातडीने अंकलखोप गावाकडे जाण्यासाठी निघाले. परंतु यावेळी भिलवडी मुख्य बाजारपेठेमध्ये हजारोंच्या संख्येने भीम अनुयायी जयंतीचा जल्लोष साजरा करीत होते. परंतु समोरून रुग्णवाहिका येत असल्याचे पाहताच भीम सैनिकांनी प्रसंगावधान राखत तात्काळ मिरवणुकीमधील सर्व महिला पुरुष अनुयायांना एका बाजूला करीत रस्ता मोकळा करून दिला. त्यामुळे भरधाव वेगाने निघालेली रुग्णवाहिका वेळेवरती अपघातग्रस्त ठिकाणी पोहोचू शकली व जखमी रुग्णाला तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करून योग्य वेळी त्याच्यावरती उपचार सुरू करण्यात आले. या प्रसंगामुळे व भिलवडीतील भीम अनुयायींनी दाखवलेल्या माणुसकीमुळे एका जखमी युवकाला तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात जायंट्स ग्रुपचे अध्यक्ष सुबोध वाळवेकर यांना शक्य झाले. त्यामुळे सुबोध वाळवेकर यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवरती चालणाऱ्या या भीमसैनिकांनी जयंतीचा जल्लोष व उत्साह उत्साहाला काही वेळ मुरड घालून दाखवलेल्या प्रसंगावधानाचे कौतुक केले.
नमस्कार आणि जय भीम. काल एक इमर्जन्सी आलेली, तो एक अनुभव मला आपल्याला शेअर करायचा आहे. काल बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती, त्याबद्दल प्रथमतः मी बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो आणि कालचा माझा एक अनुभव शेअर करतो. काल माझ्या मित्राचा, माझा सहकारी विजय जाधवने मला फोन केला की तुमचा सूरजचा छोटासा ॲक्सिडेंट झाला आहे, त्याला मार बसलेला आहे डोक्याला आणि ब्लडिंग होतंय आणि तो घाबरलाय आणि ताबडतोब या, असा मेसेज आलेला. सर्वांच्याच अडचणीत धावून येणारा सनी गायकवाड योगायोगाने माझ्यासोबत होता. त्यानं लगेच ॲम्ब्युलन्स काढली आणि आम्ही ॲक्सिडेंटच्या दिशेने चाललो होतो. तर बाजार मैदानात आंबेडकर जयंतीनिमित्त जी मिरवणूक निघाली होती त्यामुळं टोटली ट्रॅफिक जाम होतं.
त्यावेळी ॲम्ब्युलन्स बघितल्या बघितल्या भीमसैनिकांनी ताबडतोब ॲक्शन घेऊन ॲम्ब्युलन्सला प्रचंड गर्दीतनं रस्ता करून दिला. तात्काळ समयसूचकता दाखवून सर्व भीमसैनिकांनी हार्डली तीस सेकंदात आमची ॲम्ब्युलन्स त्या गर्दीतनं पास करून दिली. त्याबद्दल आम्ही सर्व भीमसैनिकांचे मनपूर्वक आभार मानण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्यानंतर आमची ॲम्ब्युलन्स पास झाली. त्या पेशंटला आम्ही वेळेत हॉस्पिटलला पोच केलं. ब्लडिंग भरपूर होतं, पण ह्या सर्व भीमसैनिकांनी मदत वेळीच केल्यामुळं त्याचं लगेच टाके टाकून तो लवकर रिकवर झाला. पेशंटही आता चांगला आहे आहे पण आभार मानणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यासाठी पुन्हा एकदा मी सर्व भीमसैनिकांचे आभार मानतो आणि त्यांनी एक वेगळं दा समयसूचकता दाखवून दिली. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. ते ते जल्लोषात मग्न असताना हे त्यांनी जे दाखवलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. Thank you.
Kranti Surya news. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.